हम्म, मारुती त्याला रागात दिसू राहिला, याला आता कसं समजावं रे बाबा. काय राजा मारुती, किती ऊन आहे बे, या उन्हात कुठं थांबत बसतं? चाल चाल रे घरी.
अबे उन्हाचं काय टेन्शन घेत ते? आता किती वेळ झाला, ते झुंबरे आहे ना बाहेर, आता येतेच ते घरी, येणंच आहे त्याले. आता आला की त्याला सोडायचं नाही.
त्याला जर मारलं तर झालं, माझ्या प्रेमाचा सगळा धिंगाणाच होते बाबा.
काय रे, फोन कोणाचा होता रे? अन तू म्हणे ना ते काय झिंगूर आहे म्हणे तिथं का काय?
जाऊ द्या, खरं खरं सांगून द्या लागल, नाही तर आणखी मग मागच्या वेळेच्या सारखा विषय जर वाढत गेला तर आणखी बसा लागेल, देण्याचे देणे होऊन जाईल. कसं आहे ना मारुती, तुला आपल्या दोस्तीची शपथ आहे का, तू या झुंगरले काहीच बोलू नको रे. कारण मला नयनाचा फोन आलता, हे झिंगूर साला तिकडे गेला म्हणे आणि तिथं जाऊन त्यानं माफी मागितली. आता तिथं तिचा तर ते माहिती आहे कसं मन कसं आहे ते, तिनं माफ केलं आणि मला सांगितलं तिनं की आपल्या प्रेमाची शपथ आहे म्हणे तुम्हाला, त्याला काहीच बोलू नका, एक शब्दही बोलू नका, बोललं तर पहा म्हणे आपलं प्रेम तुटून जाईल. ते तर माहीत आहे का, तिची शपथ आपण मोडू शकत नाही, त्यामुळे राहू दे आता, काही बोलू नको रे.
अरे हो, तर तिनं तुला शपथ दिली, मी करतो ना याचं काम, तू काय टेन्शन घेत?
नाही रे मारुती, हे लय काय याने लय चाल केली रे. हे तिथं जाऊन त्याला बहीण मानलं, बहीण म्हणून गिफ्ट नेलं तिले, आणि आता ती म्हणते की हा म्हणते भाऊ आहे म्हणते माझा. एक तर तिला भाऊ नाही, त्यामुळे तिनं ते भाऊ मानलं त्याले. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, तुले पण आपल्या दोस्तीची शपथ आहे का, आता परत हा विषय काढू नको हा.
आलं सगळा सत्यानाश झालाय. एवढ्या मोठ्या रागानं आलो का टेम्पे गिम्पे घेऊन, त्याला सोडत नाही हे नाही लगे याच्यात, आणि काय झालं बे शेवटी?
जाऊ दे ना, कधी कधी प्रेमामुळे राग सोडून द्या लागतील का.
हो ते बरोबर आहे, पण याने एवढी बुद्धी कशी काय सुचली तिकडे जायची आणि हे करायची? हा एवढं हे प्लॅनिंग कसं काय केलंय ना?
आले का आपल्याला पत्ता लागला, हे येले कसं काय माहीत पडलं? हे लगेच घरी घरीच राहत असते ना हे, आणि आज लगेच घरी नाही नव्हता, हे लगेच तिकडे गेला लगे, एवढा दूर कसा काय गेला?
मी शंभर टक्के सांगतो, हे शांताराम भाऊचा दिमाग होय भाऊ, दुसऱ्या कोणाचा दिमाग नाही. आम्हा म्हणा तुम्ही, मी पण मारत्या हो. तू चाल आता, चाल फक्त मी सांगतो ते कर.
हो शांताराम काका. राजू तुम्ही इकडे आहे, चला ना पटकन.
अबे काय झालं रे, एवढ्या जोरात ओरडत आला तू? आणि ते तुझ्या टेम्पल रक्त कसं लागलं?
हो काका, ते मारत्यानं दोन चार टेम्पे टाकले त्या झुंगरच्या डोक्यात, आणि ते राजू बेशुद्ध पडला ना, रक्तभंबार झालं ते, मरते काय काम माहिती हो.
अबे काय बोलू काय राहिला तू? एवढ्या राग राग मारायची काय गरज आहे बे? हा त्या मेला गेला तर का ते का ब- नसले ते नसते ते बनला करत बसतं. आता का कोण्या भावात जाईल ते? अबे पोलीस केस झाली तर तुझे लग्न होईल का? लग्न होईल का तुझं? आणि त्या झिंगऱ्याले झिंगऱ्याले मी सांगितलं होतं ना म्या, जाऊन तिकडे त्या पेडेगावले जा म्हणून, अं, तिला माफी माग म्हणून, तिकडे ते तिथून हे कर म्हणून, ते गेला नाही का तिकडं?
म्हणजे या नाटकाचे सगळे सूत्रधार तुम्ही आहे नाही का? म्हणजे तुम्ही दे- दिली त्याला सल्ला की तिकडे जा, तिथून फोन कर. हा, आम्ही लेका त्याच्या घराजवळ वाट पाहून पाहून मेलो.
ते का मारती मला माहिती आहे तुला का तुझ्या दिमागला का तपला की एकदा तू मागं पुढे पाहत नाही ना. मी वाटलं का मोठी भानगड होईल का म्हणून मी असं केलं बे. रागा रागात हानी मारली तर येत नसते वापस. हा जाऊ दे ना, आता झालं गेलं पार पडलं. पण मग उद्या कोण्या भावात गेलं असतं तुमचंही नुकसान होते ना त्याच्यात, म्हणून तुमच्या फायद्यासाठी सगळं केलं राजा मी हे.
काय सांगू नका तुम्ही, याच्यात तुमचा बी फायदा असेल काही, तुम्ही काय सांगता?
हो तुम्हाला तेच दिसतील का शांताराम भाऊ नुसता स्वतःच्या फायद्यासाठी करते म्हणून हेच दिसते एवढं तुम्हाला. तुम्ही भाण्याची बिला काय एवढी भांडणं होत होती, हा म्या समजूतपणाने घेतली म्हणून ती भांडणं राहिली ना, नाही तर आता कोण्या भावात गेलं असतं तुमच्या दोघांची भांडणं झाली असती, एकमेकाची मारामारी झाली नसती का? आणि काय दोष नसताना झाली नसती का तुमची? हा असं असते भाऊ, काही गोष्टीचा विचार करावा लागत असते. तुमचं भलं करावं तर तुम्ही मलाच ना आठवता का रे? खरंच बुवा भलाईचा तर जमानाच नाही रे.
नाही हो शांताराम काका, काय गरम नका हो बा तुम्ही. चला या इकडे या, इकडे तुम्हाला सांगतो. हा राजू काका, एवढ्या जोरजोरात घरात जर बोलले तर आम्हाला घरात येऊ देणार नाही ना काकू.
अभि तू बोलता कसा बी मग? हा कोणती गोष्ट रागाने नसते होत ना, विचार करायचा.
तर जाऊ द्या ना आता, तो विषय आम्ही आता सोडून दिलेला आहे. आता याच्यानंतर तो विषय आम्ही काढत नाही. चालेल ना आता, ते निपटला आता सगळं, जाऊ द्या.
ते नैनाचा फोन आला म्हणून आम्ही तर आमचा राग शांत केला. पण राजू कधी म्हणाले हे जरा हे वाटतेच ना की त्यानं असं नव्हतं करायला पाहिजे.
अबे त्यानं केलं ते चांगलंच केलं. अबे असं झाल्यानं दोघाचा एकमेकावर किती विश्वास आहे हे समजून येते ना. तुले त्याले का खुशी मानायला पाहिजे का? एवढी चांगली का बायकोले का तुला भेटू राहिले का? हा त्यानं मला सांगितलं ना, त्यानं पहिले नैनाला फोन केला होता, रेशमाचं नाव घेऊन असं फोन केला की मी रेशमा बोलते आणि माझं आणि भानूचं हे आहे, पण तिने विश्वास नाही ठेवला ना. ती म्हणे की मला काही घेणं नाही म्हणे, माझ्या भानूवर विश्वास आहे म्हणजे आहे.
सांगा तिचा किती विश्वास आहे माझ्यावर, आणि मी राजा मागचा पुढचा विचार न करता फटकन तिला बोललो. खरंच बुवा प्रेम करावं तर तिच्यासारखं. खरोखर बा शांताराम काका तुम्ही बोलले तेच खरं आहे. हां प्रेम आणि मित्रता तेव्हाच टिकते जेव्हा प्रेम किंवा मैत्री करणाऱ्याचा एकमेकावर पूर्ण विश्वास असेल. खरंच जर दोघाचा एकमेकावर पूर्ण विश्वास असेल ना तर मग कोणी कितीही सांगू दे ना, त्यांच्या प्रेमात काहीच फरक पडत नाही हो.
मोठ्या शानपणाच्या गोष्टी सांगू राहिला रे. त्या दिवशी तर म्हणे लगे तिले म्हणे की लगे आता तुटलं म्हणे आपलं सगळं, काही नाही राहिलं म्हणे आपलं.
जाऊ दे ना काका, त्या दिवशी रागा रागात बोललो बा, त्या दिवशी तसं झालं म्हणून ते एका दमानं मला हे झालं हो. आता आता नाही बोलत बा, आता पूर्ण विश्वास आहे माझा तिच्यावर.
काय सांगता येत नाही तुमच्या आजकालच्या पोराच्या रागाचं काय नियंत्रण नाही राहत ना स्वतःवर. हा त्याच्यापेक्षा आता पाहा लागल, तुझे लग्न लावून द्या लागल लवकर, तारीख काढ लागल तुझी आणि तुझे लग्न लावून द्या लागल.
मी तेच म्हणत होतो, तुम्ही फोन करा त्याले आणि लवकरात लवकर साक्षगंधाची तारीख काढा.
काही नाही, साक्षगंध गिक्षगंध काही अशी लांबण लावायला पुरवत नाही आता. डायरेक्ट लग्नाची तारीख काढायची आणि त्याच्यातच काय साक्षगंध करा का हळद करा का कुंकू करा, काय करायचं ते करा.
नाही हो, असे नका करू. जसं कसं मग साक्षगंध झालं तर कसं माहिती काय, मोबाईल बिबाईल देता येते जरासा, मग आम्हाला बोलता येते मधात मध्ये.
अबे लग्न झाल्यावर बोलताच येते ना मग. मग तुला आयुष्यभर बोलणंच आहे. हा, मग तुला काय एकमेकासोबत भांडणं करसाल तुम्ही. आणि तसंही तुला जर फोन लावायचा असला तर त्यांच्या घरचा नंबर आहे ना?
नाही तसं नाही, पण आपला मोबाईल दिलेला असला म्हणजे आपण हक्कानं फोन लावता येते.
काही आता येल पाळत बसू नको. आता काही जास्त दिवस नाही राहिले भाऊ. मग आणखी पाऊस गिऊस लागला की कामधंदे चालू होते. त्यापेक्षा आता मी त्याला बोलतो पाहुण्याशी आणि तारीख एक फिक्स करून टाकू आपली.
बरं, काय हरकत नाही ना बा, तुम्ही म्हणसाल तसं.
बरं चला बा मंडळी, हो आता महाराजाला विचारून एखादी तारीख फिक्स करून टाकू. तुमच्या नजरेत जर एखादी तारीख असेल तर सांगा. चला मग, लोफर गँगची सिरीज इथंच संपलेली आहे. भेटू आता उद्या नवीन विषय घेऊन.